अ, नमस्ते, मी अशोका सीड्समध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करत आहे. अ, हे जे आपण बघतोय हे ReyGrass म्हणून आहे, जे की आपण अ, गाई म्हशींना जनावरांसाठी आपण कुरण क्षेत्रामध्ये आपण टाकू शकतो किंवा जे आपले रेग्युलर शेत जमीन आहे त्याच्यामध्ये सुद्धा आपण टाकू शकतो. एकरी फक्त याचं तीन ते चार किलो बियाणं लागतं. तीस पस्तीस दिवसानंतर ना हे तुम्ही जनावरांना खायला घालण्यासाठी तुम्ही टाकू शकता. पंचावन्न ते साठ दिवस जर तुम्ही ह्याला ठेवलं तर याची हाईट अडीच ते तीन फुटापर्यंत येते. याच्यावरती जर तुम्ही एक नजर मारली तर याच्यावरती तेलकटपणा जास्त असल्यामुळे ते तुमच्या दुधातील फॅटचं प्रमाण व गाई म्हशींची तब्येत चांगलं ठेवायचं काम करतंय. हे तुम्ही माळ रानाला किंवा आपल्या रेग्युलर रानाला जरी टाकलं तरी ते तुम्हाला फायदेशीर आहे. ह्याला पाण्याचं शेड्यूल पाऊस पाऊस जसा पडेल त्या पद्धतीने ह्याला जर पाणी मिळालं तर ते त्या पद्धतीनं फुटून येतंय, किंवा जर तुम्ही रेग्युलर जमिनीत केलं तर त्याला तुमच्या आठ ते दहा दिवसाच्या पिरियडने जर पाणी दिलं तर हे येतं. हे जर तुम्ही विळ्या कोयत्याने जर तुम्ही कट केलं तर ह्याच्या जास्तीत जास्त तीन कापण्या तुम्ही करू शकता. पहिली कापणी ह्याची पंचावन्न साठ दिवसानंतर केल्यानंतर ह्याला परत फुटवा फुटून येतो आणि त्यामुळे तुमच्या जवळपास तीन कापण्या याच्या होऊन जातात.
याला काही तणनाशक चालतं का?
तणनाशक सर याला चालत नाही. Thank you sir.